शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या संदर्भात आज आपण संच मान्यतेच्या अनुषंगाने एक महत्त्वाचं असं पत्र जाणून घेणार आहोत. आपल्या सर्वांना कल्पना आहे की विद्यालयाची संच मान्यता झाल्यानंतर त्यामध्ये अतिरिक्त आणि रिक्त संख्याही निश्चित होत असते. विद्यार्थी संख्येच्या प्रमाणात संच मान्यतेचे निकष असल्यामुळे संच मान्यतेचं स्थान हे महत्त्वाचं आहे. आजच्या या पत्रामध्ये संच मान्यतेच्या अनुषंगाने शाळांच्या संदर्भात कोणते दिशानिर्देश दिलेले आहे ते आपण जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे दिनांक चौदा दहा दोन हजार पंचवीसशे एक महत्त्वाचे असे पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सदरपत्र माननीय शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे आणि माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांना पाठविण्यात आलेला आहे. पत्राचा विषय आहे संच मान्यता सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस बाबत आणि या ठिकाणी काही महत्त्वाचे संदर्भ दिसत आहेत. पहिला संदर्भ आहे शासन निर्णय दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीस. दुसरा संदर्भ आहे माननीय श्री सुधाकर अडबाले सर, विधान परिषद सदस्य यांनी प्रधान सचिव शालेय शिक्षण यांना उद्देशून केलेले निवेदन जावक क्रमांक दोन हजार दोनशे पंच्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस. आणि तिसरा संदर्भ आहे माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक पुणे यांचे पत्र दिनांक तीन दहा दोन हजार पंचवीस. आता या पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. उपरोक्त विषयांकित प्रकरणी संदर्भांकित माननीय श्री सुधाकर अडबाले सर, विधान परिषद सदस्य यांच्या निवेदनाच्या अनुषंगाने शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस साठी you DISE प्लसमध्ये शिक्षक शिक्षकेतर संच मान्यता निर्धारणासाठी विद्यार्थी पट ग्राह्य धरण्याच्या तारखेस मुदतवाढ मिळण्याबाबत मार्गदर्शनपर आदेश होण्याबाबत विनंती संदर्भ क्रमांक तीन अन्वये प्राप्त झाली आहे. त्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येत आहे की चालू शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस साठी संच मान्यता निर्धारणासाठी दिनांक तीस सप्टेंबर रोजीच्या आधार प्रमाणित विद्यार्थी संख्येऐवजी वीस ऑक्टोबर रोजीची आधार प्रमाणित विद्यार्थी संख्या विचारात घेण्यात यावी.
तथापि सदर सवलत ही केवळ शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी लागू असेल, असं माननीय उपसचिव महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. संच मान्यतेच्या संदर्भात वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीची आधार प्रमाणित विद्यार्थी संख्या ही आता विचारात घेतल्या जाणार आहे. संच मान्यतेच्या संदर्भात हे एक महत्त्वाचं पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.